नमस्कार, स्वागत आहे पुन्हा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर प्रत्येक सोसायटीमध्ये 15 ऑगस्ट हा सण साजरा केला जातो. तर आमच्याही सोसायटीमध्ये 15 ऑगस्ट हा सण साजरा करणार आहे. तर चला निघूया आपण पण ध्वजारोहणासाठी. कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे असणार आहे. प्रथमतः ध्वजारोहण करण्यात येईल, त्यानंतर लहान मुलांना चॉकलेट वाटपण्यात येईल आणि त्यानंतर मग देशभक्तीपर गीत आणि भाषण वगैरे बोलण्यात येईल आणि लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचे नियोजन केले आहे. तर पुढील अशा प्रकारे हा कार्यक्रम होणार आहे.
सावधान, हिलो मत.
आपले परेड कमांडर मिस्टर संदेश पाटील आता आपल्या प्रमुख पाहुण्यांना ध्वजाच्या इथे घेऊन येतील.
झंडे को राष्ट्रीय सलामी होगी. परेड सलामी दो. भारत माता की जय. भारत माता की भारत माता की वंदे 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 परेड विश्राम हो गए, विश्राम.
जय. जय. मातरम. मातरम. मातरम.
प्राणाची आहुती देऊन आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिले ते आपण आजही टिकवून ठेवतो आणि ते जपणं ही आपली जबाबदारी आहे. आपण आपल्या सोसायटीमध्ये, समाजात आणि देशात एकोप्याने राहावे, सहकार्य आणि आदराने वागलो तर हे स्वातंत्र्य अधिक अर्थपूर्ण ठरेल. आज येथे आपण सर्व एकत्र आलो आहोत ध्वजारोहण करायला, देशभक्तीची गाणी गाण्यासाठी आणि आपल्या देशासाठी अभिमान व्यक्त करण्यासाठी. ध्वज फडकवताना आपल्या मनात एकच विचार असू द्या, माझा भारत महान. आपल्या लहान मुलांमध्ये देशप्रेम रुजवण्यासाठी हे एक सुंदर माध्यम आहे. आपणच त्यांचे आदर्श आहोत. आज एक संकल्प करू इच्छिते तुम्हा सर्वांसोबत. आपण स्वच्छता राखू, झाडे लावू, शेजाऱ्यांशी प्रेमाने वागू आणि देशहितासाठी काही ना काही योगदान करत राहू. शेवटी एका थोर पुरुषाने असे म्हटले आहे, स्वातंत्र्य महान आहे पण त्याची जाणीव.
उत्सव दिन रंगाचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्याने भारत देश घडविला, ज्याने भारत देश घडविला. माननीय आजी माजी पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि बालमित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून हा उत्सव साजरा करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत. परंतु मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला काही सहजासहजी मिळालेले नाही. अनेक क्रांतिकारी शूरवीर यांनी आपल्या देहाचे बलिदान दिले. इंग्रजांच्या गोळ्या छातीवर झेलून रक्त सांडवले. त्या बलिदान आणि रक्तातून आपला भारत देश स्वतंत्र झाला हे विसरून चालणार नाही. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे, इंग्रजांना ठणकावून सांगणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, तुम मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा, असे ललकारून सांगणारे सुभाषचंद्र बोस आणि करा किंवा मरा असा मुलाचा सल्ला देणारे महात्मा गांधी, अशा अनेक शूरवीरांनी आपले प्राणाची आहुती दिल्यामुळे आपला भारत देश स्वतंत्र झाला. मित्रांनो, इंग्रजांनी 150 वर्ष भारतावर राज्य केले, परंतु दीन गोरगरीब, महिला यांच्यावर अमानुष अत्याचार केला. हा सहन न झाल्याने महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ चालू केली आणि सायमन चले जाओ हे आंदोलन उभारले. 1942 साली आंदोलन उभारले, ते फासावर चढले. म्हणून मी लास्टला एवढंच म्हणेन, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. इन्कलाब इन्कलाब भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जिंदाबाद जिंदाबाद, जय जय, मातरम मातरम मातरम, जय जय.
वंदे वंदे
लाईनीत उभे राहा. गर्दी नका करू. लाईनीत, लाईनीत. सर्वांनी पुन्हा लाईनीत उभं राहायचं. गर्दी करू नका. पुन्हा लाईनीत उभं राहायचं आहे 2 मिनिटासाठी फक्त. मागे नका उभं राहू. भरपूर लोक आहेत मागे, मागे नका उभं राहू.
विश्राम हो गए, विश्राम.
साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
लोगों को।
दिल है हिंदुस्तानी खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी. थोड़े अनाड़ी है, थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी. हमें प्यार चाहिए और कुछ पैसे भी, हम ईमानी. दिल है हिंदुस्तानी, दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
साहेब, खूप छान झालं तुम्ही, धन्यवाद. तसेच मुलांसाठी सूचना आहे, ठीक 11 वाजता चित्रकलेची स्पर्धा सुरू होणार. हॅलो, ॲक्सिस बँकचे आपल्याकडे यावर्षी 15 ऑगस्टला ॲक्सिस बँककडून आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. तरी सर्व मुलांनी ठीक 11 वाजता आपापले कलर घेऊन ठीक 11 वाजता परत इथे खाली जमावे आणि त्यानंतर चित्रकला ठीक 11 वाजता सुरुवात होईल. तर सर्व मुलांनी कलर घेऊन 11 वाजता उपस्थित राहावे. माता की वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की.
ठेव समोर, तिथे काढकी समोर ठेव पॅडवरती.
ना, अभी ब्लू साइड, उस साइड ब्लू भी करने का है.